तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आत्ताची सर्वात मोठी बातमी. nashikच्या भारतनगरमधील गल्ली नंबर 8मध्ये अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. यामध्ये आग लागल्यानंतर काही नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला फोन करून अग्निशमन बंब घटनास्थळी पाठवण्याचा फोन केले. यानंतर अग्निशमन दलाच्या 5 ते 6 गाड्या तात्काळ 15 मिनिटातच घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचा मोठा प्रयत्न केला आणि आगीवर नियंत्रण मिळवून तात्काळ आटोक्यात आणण्यात आली. त्यामुळे जीवितहानी टळली आहे. मात्र तोपर्यंत घरातील जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्याचे नागरिकांनी सांगितले. यामध्ये गृहोपयोगी वस्तू तसेच अंगावरची वस्त्रे व काही कागदी नोटा जळाल्याचे देखील दिसून येत आहे. यामध्ये सर्व गोरगरिबांचे संसार असून त्यांच्या उपजीविकेचे साधन जळून खाक झाल्याने त्यांच्यावर मोठे संकट ओढावले असून उपासमारीची वेळ आली आहे. तरी शासनाने याकडे तात्काळ लक्ष घालून या गोरगरीब जनतेला मदत करून गृहोपयोगी संसार जळून खाक झाल्याने त्यांना तात्काळ मदत करावी असे आवाहन तेथील काही नागरिकांनी केले आहे.
दुपारी 2:30 ते 3च्या दरम्यान भारतनगर येथील गल्ली नंबर 8 येथे शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे. त्यावेळेस काही गोरगरिबांचे खूप अतोनात हाल झालेले आहे आणि खूप नुकसान झालेले आहे. त्याबद्दल आम्ही शासनाला एवढीच विनंती करू इच्छितो की आम्हाला शासनाने त्या गोरगरिबा लोकांची भरपाई करून द्यावी व त्यांना जे बी त्यांचे झोपडे असतील ते बनवून द्यावे किंवा त्यांची जे बी काही नुकसान झालेली आहे ती भरपाई करून द्यावी. अग्निशामक कमीत कमी 10 ते 15 मिनिटात अग्निशामक दल आलं. त्याच्यामध्ये 5 ते 6 गाड्या आलेल्या आहे. अग्निशामक दल आल्यामुळे भरपूर लोकांचा जीव वाचला व भरपूर नुकसान बी वाचलं त्याच्यामुळे. 3 लोक थोडे किरकोळ जखमी झालेले.
जबाबदारी न्याय हक्काची.